हाय ताई, हाय सई, रुपेश दादा हॅलो ताई, ये ना ग, आली आली. पिलूला जरा, पिलूला भूक लागली ना ग, पिलूला चपाती चारते. आता पिलूची लाईव्ह चालू होती ग, नाही आलीस. प्रणवीची लाईव्ह चालू होती आता सई. प्रणवीची लाईव्ह चालू होती सई. हॅलो मयूताई, हॅलो, नमस्कार. रुपेश दादा, झालं का जेवण? काय पाहिजे? पाणी देऊ? दे. पिल्लू आता झोपेतनं उठले ना, मग तिला भूक लागली आहे. मग तिला जरा चपाती, जेवण चालू आहे तिचं, प्रणवीचं. पाटील दादा का नाही आला तो तुमच्या भाचीला सपोर्ट करायला? दुसऱ्या लाईव्हला पण या की, ह्याला चॅनलच्या बायोमध्ये जा, त्या चॅनलची लिंक सापडेल आणि तो चॅनल चालू झाला आहे, त्याच्यावर लाईव्ह चालू आहे बरं का. हाय पाटील दादा नमस्कार. 2 नंबर लाईक डन, धन्यवाद लाईक केली आहे. ह्या चॅनलच्या बायोमध्ये गेलात की माझ्या प्रोफाईलवर क्लिक करा, म्हणजे दुसऱ्या चॅनलचा ID सापडेल तुम्हाला. आणि प्लीज त्या चॅनलला सपोर्ट करा दुसऱ्या पण.
मयूरताई, झाले का चहा पाणी? बघ, काढलं की नाही विक्रम दादा, काढलं की नाही ब्लॉकमधून? नका टेन्शन घेऊ. म्हणून मी निलेश दादाला मग म्हटलं, व्हिडिओ टाक, मी तुला ब्लॉकमधून काढते. मी आता शिकले ब्लॉकमधून कसं काढायचं. मी यूट्यूबला सर्च केलंय विक्रम दादा आणि काढलं बघ ब्लॉकमधून. आभार मान विक्रम दादा, आभार मान तुझ्या बहिणीचं. स्वप्नील दादा, हाय, नमस्कार. स्वप्नील दादा, प्रणवीची लाईव्ह चालू होती रे तुझ्या भाचीची, नाही आला सपोर्ट करायला बरं का. तर नंतरच्या लाईव्हला ये प्रणवीच्या. आणि आत्ता तुला जर करायचं असेल सब त्या चॅनलला, तर ह्या चॅनलच्या बायोमध्ये जा स्वप्नील दादा आणि पाटील दादा, बरं का. स्वप्नील दादा, ह्या चॅनलच्या बायोमध्ये जा, म्हणजे तुला सापडेल प्रणवीचा चॅनल. आणि प्रणवीची लाईव्ह चालू झाली आहे काल आजपासून. किती नशीबवान आहे बघ. तर तिला सपोर्ट करा सगळ्यांनी, सगळ्या मामानी, बरं का. सगळ्या मामानी, सगळ्या मावशांनी सपोर्ट करा तिला. हो, हाय, नमस्कार मयुरीताई, खूप खूप धन्यवाद. <laughs> धन्यवाद कशाला, नको टेन्शन घेऊ विक्रम दादा. आता समजलं मला ब्लॉकमधून कसं काढायचं. झालं का जेवण ताई? हो, माझं झालं जेवण, प्रणवीचं चालू आहे. हाय अंधार, हो अंधार केले म्हणजे प्रणवी जेवण करते. सब केलं आहे ताई. मग कसं काय कळत नाही की प्रणवीची लाईव्ह चालू आहे म्हणून? प्रणवी मस्त दिसते ग व्हिडिओमध्ये. तर तिची पण लाईव्ह चालू झाली आहे आजपासून. सगळ्यांनी प्लीज सपोर्ट करा तिला पण. आणि प्रणवीच्या लाईव्हला वाईट मी काहीच सहन करून घेणार नाही, कारण की मुलीचा डीपी आहे आणि त्यांनी त्या कोणी जर वाईट कमेंट केली त्या चॅनलला, तर मी जशी आहे तशीच चौकीला जाणार तो चॅनल घेऊन. कारण की मुलीचा प्रश्न आहे आणि मुलीचा चॅनल आहे, छोट्या मुलीचा. छोट्या मुलीला वाईट कमेंट करताना जी कमेंट तुम्ही लाईव्हला टाकाल ती त्या मुलीला केली जाते असं समज होते. त्यामुळं कमेंट करताना त्या लाईव्हला व्यवस्थित कमेंट करत जा. असते. किती वाजता पुढची लाईव्हवर? मी थोड्या वेळाने 4:30 वाजता, 4:30 वाजता ती लाईव्ह घेणार आहे प्रणवीची परत. तर आपला विक्रम दादा सपोर्ट करायचा म्हणून विक्रम दादाला, स्वप्नील दादा, माझ्या ह्या चॅनलला कोणतरी ब्लॉक केलं होतं, तर मी विक्रम दादाला काढलंय ब्लॉकमधून बरं का, आत्ताच काढलं ब्लॉकमधून.
विक्रम दादा आहे का सांग. विक्रम दादा, संजूची जुनी ID आहे ना, संजूची, विक्रम दादा आहेस ना, संजूची जुनी ID आहे ना, तिचं सर्च मला दे. संजूची जुनी ID आहे ना, त्याचं स्क्रीनशॉट, तिचं नाव सर्च करून माझ्या चॅनलला टाक बरं का, माझ्या व्हिडिओच्या खाली टाक, मी तिला पण काढते ब्लॉकमधून बरं का विक्रम दादा. मग संजूची जुनी ID आहे ना, तिचं नाव टाक आणि माझ्या चॅनलच्या खाली, व्हिडिओच्या खाली, मी तिला पण काढते ब्लॉकमधून. लाईक केला आहे, धन्यवाद स्वप्नील दादा. मयुरीताई, संजू प्रकाश दादा, निलेश दादा ब्लॉकमधून काढ. हो, म्हणून संजूला काढता येईल, संजूचे व्हिडिओ आहेत, पण प्रकाश दादाचे आणि निलेश दादाचे व्हिडिओ काढता नाही, व्हिडिओ नाही आहेत, म्हणून निलेश दादाला म्हटलं व्हिडिओ टाक म्हणून त्या चॅनलला, मी काढेन ब्लॉकमधून. जसं आता तुम्हाला काढलं विक्रम दादा, तुला काढलं तसं. शाळेत आणायचा टायमिंग झाला आहे. हाय नमस्कार दादा, स्वागत आहे. या अकाउंटला त्याला ब्लॉक का केलं ताई? का काढलं त्याला ब्लॉक का केलं ताई? का का काढलं त्याला ब्लॉक का केलं ताई? ठीक आहे मयुरीताई. हां, कोणी किती हे केलं, ब्लॉक केलं तरी मी काढेन. जय भीम, जय भीम प्रकाश दादा, जय भीम. किती कोणी प्रयत्न केला ब्लॉक करायचा तरी मी विक्रम दादा काढीन. आता मला ब्लॉकमधून काढायला येते. संजूची फक्त ठीक आहे मयुरी, संजूची ID आहे ना, फक्त सर्च करून माझ्या व्हिडिओच्या खाली व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाक. संजूची ID पाठवत आहे. हो, माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाक, मी तिला पण काढते ब्लॉकमधून. जय भीम प्रवीण दादा. ज्यांना कुणाला माहिती आहे की मयुरीला ब्लॉकमधून काढता येत नाही, त्यांनी ही कामं केलेली आहेत बरं का. पण आता मी व्हिडिओ यूट्यूबला व्हिडिओ सर्च करून मी काढलेत सगळ्यांना ब्लॉकमधून. हो बा. काय नाही. पाऊस चालू आहे. हां, कोण आता खाली उकळा देते पाणी.
पाऊस बघा चालू आहे. हाय, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. जय शिवराय, जय भीम. हाय दीदी, जेवण झालं का? हो यश दादा. रामकृष्ण हरी मयुरी संजीवनी. आयडीचं नाव हे टाकलंय का? बरं बरं, थांब, स्क्रीनशॉट मारून घेते. संजूची आयडी आहे का ती? मयुरी, संजूची आयडी पाठवले, बघून घे आत्ता चालू लाईव्ह मध्ये. ओके ओके, घेतले स्क्रीनशॉट मारून. अगं मयुरी, कशी आहेस? मस्त आहे मी, खूप मस्त, मजेत. विक्रम दादा, कमेंट कर आता. संजूला पण काढते आता ब्लॉग म्हणून. संजूची आयडी आहे मयुरीताई, तिचे सुद्धा 8 व्हिडिओ आहेत. बरं बरं, काढते काढते, नको टेन्शन घेऊ. काढते तिला पण ब्लॉगमधून. सर्च करते तिचं, म्हणजे पण करते. म्हणून मी निलेश दादाला पण म्हणलं व्हिडिओ टाक, प्रकाश दादाला पण म्हणलं व्हिडिओ टाक दोन, मी तुम्हाला काढते म्हणून. हाय, नमस्कार विलास दादा. ठीक आहे मयुरी. Okay okay. Nilesh दादा कुठं दिसला ना तर सांग त्याला व्हिडिओ टाकायला म्हणा, काढलंय मला मयुरीने ब्लॉगमधून.
विक्रम दादा, संजूला सांग. काय म्हणते? ठीक आहे मयुरी. मयुरीताई, पिल्लू बरी आहे का? हो, पिल्लू बरी आहे. प्रेम असावं तर राधा कृष्णासारखं, लग्नात बंधनात बांधलं गेलं नसतं तरी कायम हृदयात जपलेलं. हो मराठी कविता, बरोबर आहे. हे कुणाचं घर आहे आणि का दाखवत आहे? निलेश शिंदे दादा, मला कुठे भेटेल तरी मी त्यांना निरोप देतो मयुरीताई. ओके, आणि राधाला पण सांग मी काढते ब्लॉकमधून म्हणून. सांग राधाला पण, तुला पण ब्लॉक केलं होतं तर मला मयुरीताईने ब्लॉकमधून काढलंय तर तुला पण काढते म्हणून सांग तुमचं. हो, लाईट गेली होती, आत्ता आली आहे. पाऊस आहे ना इकडं.